नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, लाडकी बहिणीच्या अर्ज फेर तपासणीस नकार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांचे जिल्हा अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने निवेदन देण्यात आलेलं आहे व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या अर्ज फेर तपासणीस कशा पद्धतीने नकार देण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविकांचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन, लाडकी बहिणीच्या अर्ज फेर तपासणीस नकार. बघा, अमरावती लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या फेर तपासणीच्या कामास अंगणवाडी सेविकांनी विरोध दर्शवला आहे. याशिवाय शासनाने लागू केलेल्या फेस रिडींग पद्धतीला विरोध दर्श दर्शवितानाच विद्यार्थ्यांच्या दुपारच्या भोजनासाठी पुरवले जाणारे रेशन हे गुणवत्तापूर्ण असावे अशी देखील मागणी केली आहे. आयटकशी संलग्न म.रा. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे जिल्हा अध्यक्ष महेश जाधव यांच्या नेतृत्वात मंगळवारी अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाचे डेप्युटी सीईओ यांची भेट घेतली. या दोनही अधिकाऱ्यांना निवेदन देत सदर मागण्यांसाठी त्यांना साकडे घालण्यात आले आहे. शासनाने अलीकडेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांची फेरतपासणी सुरू केली आहे. चार चाकी वाहनधारक आणि एकवीस वर्षाच्या आतील व पासष्ट वर्षावरील महिला, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी या योजनेचा अर्ज भरताना अविवाहित परंतु आता विवाहित अशा लाभार्थ्यांची पडताळणी या फेर तपासणीतून केली जात आहे. मुळात अर्ज भरून घेतानाही अंगणवाडी सेविकांची मदत घेण्यात आली होती. त्यावेळी त्यांना मेहनताना देण्यात येईल, हेही या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल हेही सांगण्यात आले होते. परंतु बहुतेक अंगणवाडी सेविकांना अद्यापही मोबदला या ठिकाणी मिळाला नसल्याच्या तक्रारी आहेत. शिवाय शिवाय अंगणवाडी सेविकांकडे आधीच अनेक कामे सोपवण्यात आली असल्याने हे अतिरिक्त काम केव्हा करायचे असा त्यांचा सवाल आहे. हे सर्व मुद्दे यावेळी संबंधित अधिकाऱ्यांपुढे मांडण्यात आले. त्याचवेळी फेस रिडिंग ही नवी पद्धत ही नवी पद्धत रद्द करून बालकांसाठी पुरवला जाणारा आहार म्हणजे टी एच आर हे या ठिकाणी गुणवत्तापूर्ण असावा अशीही मागणी रेटण्यात आली. यावेळी महेश जाधव यांच्याशिवाय जिल्ह्यातील इतर पदाधिकारी, महिलाही उपस्थित होत्या.
बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांचे या अंगणवाडी सेविकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अर्ज फेर तपासणीस नकार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.